स्मार्ट इमारती पण कारभार व्हेंटिलेटरवर, हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्राचा धक्कादायक प्रकार. लाखो रुपये निधी खर्च केले, रंगरंगोटी झाली, इमारत चकाचक झाली, पण त्यामध्ये रुग्ण मात्र तडफडत आहेत. सातारा जिल्ह्यातील हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्मार्ट बुरखा आता फाटला आहे. इमारती स्मार्ट झाल्या, पण अधिकारी आणि कर्मचारी कधी स्मार्ट होणार, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. नेमका काय आहे प्रकार, पाहूया या सविस्तर रिपोर्टमधून. हे आहे हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्र. वरून पाहिलं तर एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसालाही लाजवेल अशी याची चकाकी इमारत आहे. सरकारने लाखो रुपयाचा निधी खर्च करून या केंद्राला स्मार्ट बनवलं, पण या स्मार्टपणाचा उपयोग नेमका कोणाला? कारण इथला रिकाम्या खुर्च्या आणि अपुऱ्या कर्मचाऱ्यांचा वर्ग पाहून हे केंद्र स्वतःच सलाईनवर असल्याचे चित्र स्पष्ट होते. कोयना विभाग परिसर हा अतिगरजेचा आणि आपत्कालीन घटनेचा भाग आहे. मात्र शनिवार आणि रविवार आला की इथली आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडते. काल याच ठिकाणी एक भीषण अपघाताची घटना घडली. जखमीला रक्ताच्या थारोळ्यात केंद्रात आणले गेले, पण तिथे ना पुरेसा स्टाफ होता ना वेळेवर उपचार. सर्वात संतापजनक बाब म्हणजे समोर उभी असलेली 102 क्रमांकाची रुग्णवाहिका. ही रुग्णवाहिका असून नसल्यासारखी आहे. या रुग्णवाहिकेवर आता सध्या चालक नाही. जर चालक ठेवला तर तो व्यवस्थित काम करत नाही. कालही तेच झालं. रुग्णवाहिका दारात उभी होती, पण चालक नसल्यामुळे जखमी रुग्णाला तासनतास वेदनेने तडफडावं लागलं. अखेर नातेवाईकांनी खाजगी गाडी करून रुग्णाला पुढच्या उपचारासाठी हलवलं. इमारतीवर लाखो रुपये खर्च करणं सोपं आहे, पण त्याच इमारतीमध्ये माणसाचे प्राण वाचवणारी यंत्रणा राबवणे कठीण झालंय का? हेळवाक आरोग्य केंद्राला चालक का मिळत नाही आणि इथले अधिकारी कर्तव्यात कसूर का करत आहेत? हे प्रश्न आता प्रशासनाला विचारण्याची वेळ आली आहे. स्मार्ट PHC म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट नव्हे, तर रुग्णांना मिळणारी वेळेवर सेवा असते. जर अधिकारी आणि कर्मचारी स्मार्ट नसतील तर या लाखो रुपयाच्या निधीचा उपयोग काय? आता तरी आरोग्य विभाग याकडे लक्ष देणार की आणखी कोणाचे प्राण जाण्याची वाट पाहणार? व्हिडिओ जर्नलिस्ट आकाशसोबत ब्युरो रिपोर्ट, LOKSamrat maharashtra news.